रत्न तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी महाराजांनी या ठिकाणी महाराजांच्या मुखातून शब्द गेले, गड आला पण आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, असं म्हणून तानाजी मालुसरे रायबाचं लग्न सोडून या गडाच्या स्वराज्याकरता कोंढाण्यावर आले. चार फेब्रुवारी अष्टमीच्या दिवशी जायचं आणि नवमीच्या रात्रीला गड स्वराज्यात द्यायचा, ही श्रींची इच्छा. आणि महान वीर रत्न तानाजी मालुसरे आधी लगीन कोंढाण्याचं. चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा, मोगलांचा किल्लेदार, औरंगजेबाचा सरदार रणशूर उदयभान राठोड सून गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंती घोरपडीच्या साहाय्याने द्रोणागिरीचा कडा चढून द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून तानाजी मालुसरेंनी प्राण अर्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी तानाजी मालुसरेंच्या स्मरणार्थी या ठिकाणी देह समाधी बांधली की गड आला पण शिवमोग्याला आणि पुढच्या पिढीला प्रेरणा दिली. याच्या पुढच्या पिढीला गड संवर्धन करत करणं हे काळाची गरज आहे. म्हणून या ठिकाणी या पुढच्या पिढीला प्रेरणा प्रेरणा देणं हे तितकंच खरं आहे. म्हणून या ठिकाणी हे पंचहात्यारी धारदार क्षेत्र चालवणारे हे सरदार आणि तानाजी मालुसरे हे सुभेदार, हे पायदळाचे सुभेदार. चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर साली या समोरच्या राजगडावरनं तानाजी मालुसरे शपथ घेऊन आले. तो राजगड किल्ला म्हणून मास्टर राष्ट्रमाता जिजाऊ साहेबानं या महाराजांच्या पाठीशी पाठ देऊन आणि कण्याशी कणा लावून, खांद्याशी खांदा लावून, बलाढ्य सैनिक होऊन या सह्याद्रीच्या हृदयामध्ये त्या तोरण्यागडावरती स्वराज्याचा भगवा फडकवला. म्हणून कोंढाणा राजदिंडीतून पाहितला. राजगडाच्या राजदिंडीमधून या ठिकाणी शत्रूचा दोष पाहितला की बाळ शिवराजे तेवढा कोंढाणा स्वराज्यामध्ये घ्या, ही स्वराज्याची गरज आहे आणि स्वराज्यावर आलेलं संकट आहे. हे रयतेला हळहळ होती. आणि चार फेब्रुवारी तानाजी मालुसरे इथं थरार तीर्थी पडले. आणि मग सूर्याजीनं दोर कापला की तुमचा बाप रक्ताच्या थवळ्यात मरून पडलाय आणि परतीचे दोर केव्हाच कापून टाकले गेले. गड आला आणि शेलार मामाने सूर्याजीला सांगून तुम्ही गडावरून पडून मर.